मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
One face center.
महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार लाभार्थ्यांकरिता व्हिडिओ अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कुणीही अजिबात स्किप करू नका. या व्हिडिओमधून दोन मुद्दे मी आज कव्हर करणार आहे, वाढीव अनुदान आणि डीबीटी असून सुद्धा पैसे खात्यावर का येत नाहीत याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी अपडेट आलेली आहे 3 सप्टेंबर 2025 बुधवार या दिवशी ही आलेली अपडेट आहे मित्रांनो. तुम्हाला माहितच आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये पूर्वानी मागणी जी होती दिव्यांगांची पेन्शन वाढ, हा तर मुद्दा सगळ्यांनाच माहित आहे आणि 1500 वरून 2500 एवढी रक्कम करण्यात आलेली आहे, म्हणजे 1000 रुपये वाढीव अनुदान करण्यात आलेलं आहे. 1500च्या ऐवजी आता लाभार्थ्यांना मिळणार आहेत 2500 रुपये. याविषयी एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये हा जो अनुदानाचा विषय आहे, वाढीव अनुदान, हा जो मुद्दा आहे या मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. पण बऱ्याचशा न्यूज अपडेट मार्फत अशी माहिती दिली जात आहे की लोकांना 2 ऑक्टोबरला पैसे खात्यावर मिळणार आहेत अशी माहिती न्यूज मीडियामध्ये दाखवली जात आहे. पण अजूनही शासन निर्णय याविषयी आलेला नाही, त्यामुळे विश्वास ठेवणं थोडंसं कठीण झालेलं आहे. बघा मित्रांनो, कुठलीही गोष्ट असेल त्या मागे काही ना काही बॅकग्राऊंड असतं, त्याच्या मागे काही कारण असतात. जर हे वाढीव अनुदान 2 ऑक्टोबरला मिळणार आहे अशी न्यूज जरी मीडियामध्ये आली असेल तरी सुद्धा मित्रांनो अजूनही शासन निर्णय निघालेला नाही. जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत ही अपडेट योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे आपणच ठरवायचे आहे. तर मित्रांनो, अंदाजे लोक सांगत आहेत की ऑक्टोबरमध्ये मिळतील, जेव्हा मिळतील तेव्हा मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. तर मंत्रिमंडळामध्ये मित्रांनो हा जो मुद्दा आहे 2500चा, तो मुद्दा मंजूर करण्यात आला आहे. या मागणीला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता वळूया आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे. बऱ्याचशा लाभार्थ्यांचे पैसे अजूनही आलेले नाहीत. तुम्हाला माहितीच असेल, 5 ऑगस्ट 2025 या दिवशी साप्ताहिक आठवडा म्हणून एक सादर करण्यात आला, 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट. यामध्ये महत्वाचा दिवस आपल्याकरिता होता 5 ऑगस्ट हा दिवस. या दिवशी 1,60,000 लाभार्थ्यांचे डीबीटी करण्यात आले आहेत.
किती? 1,60,000. तर ही माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, काही मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेलीच आहे. पण ज्या लोकांना दिवाळीपासूनच पैसे मिळालेले नाहीत, डीबीटी असून सुद्धा नाही मिळाले, मग यांचं आता होणार काय, याविषयी आज आपण चर्चा करूया. बघा मित्रांनो, याच्या मागचे काय कारण असू शकतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल सेट करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी दररोज पोहोचवत असतो. बघा तर मित्रांनो, आधार कार्ड जे आहे ना, ज्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे येतात त्या खात्याशी तुमचं आधार कार्ड शेडिंग आहे का नाही आणि आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का नाही हे बघणं गरजेचं आहे. जर हे नसेल तर डीबीटी होणार नाही. आणि याच्यामध्ये बघा मित्रांनो, बरेचसे लाभार्थी जे आहेत त्यांचे मला दररोज मेसेज, कॉल, SMS वगैरे येतात आणि त्यांचा एकच विचार त्यांच्या मनामध्ये जो चालतो की सर आम्हाला पैसे आले नाहीत. तर आधार कार्ड शेडिंग नसणे म्हणजेच खात्याशी आधार कार्ड संलग्न नसणे, याला आपण लिंक नाही असं बोलतो, बरोबर. तर याच्यामध्ये कमतरता काय अजून असू शकते? जोपर्यंत आधार कार्ड बँकेशी एकमेकांशी लिंक होणार नाही तोपर्यंत तुमची डीबीटी होऊ शकत नाही. आणि NPCI म्हणजेच राष्ट्रीय पेमेंट सिस्टम जे आहे त्यामध्ये NPCI मध्ये जर तुमचं नाव नसेल किंवा NPCI ला तुमचं खातं जर मॅपिंग केलं नसेल तरी सुद्धा तुमचे पैसे येऊ शकत नाहीत. खाते बंद असणे किंवा निष्क्रिय झाले असतील तरी सुद्धा तुमचे पैसे येणार नाहीत. शून्य अकाउंटमध्ये पैसे नसल्यास, म्हणजे झिरो अकाउंट आहे तरी सुद्धा तुमचे पैसे अडकून राहू शकतात. ठीक आहे, तुमचा IFSC code चुकीचा आहे किंवा चुकीचा लिहिला गेला आहे किंवा तहसील कार्यालयाकडून जी तुमची फाईल आहे ती फाईल वेळेवर पोहोच केलेली नसावी किंवा तुमची फाईल वर गेलेलीच नाही, असे कारण भरपूर असू शकतात मित्रांनो. मग यावर उपाय काय आहे? तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, त्यापूर्वी तुम्हाला बँकेत जायचं आहे. तुमचे खाते मॅपिंग केलेलं आहे किंवा नाही, तुमच्या खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही, तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जेव्हा माहिती पुरवली होती ती माहिती अपूर्ण आहे का पूर्ण, हे अगोदर तपासा. IFSC code चुकीचा असेल तर IFSC code व्यवस्थित लिहून घ्या, ठीक आहे. आणि आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक आहे की नाही हे पण तपासून बघा. जर तुमचं सगळं काही व्यवस्थित असेल तर 5 ऑगस्टला जे काही आधार कार्ड घेऊन डीबीटी करण्यात आलेले आहे त्यांचे पैसे आता येतीलच असं नाही. आता जेव्हा येतील तेव्हा कळेल पैसे आले कुणाला आणि कुणाला आलेले नाहीत. तर तुम्हाला सरळ एक सोपा उपाय आहे, ज्या काही तुमच्या फॉर्म मध्ये म्हणजे तुम्ही जी काही माहिती दिलेली आहे त्यामध्ये माहिती कुठली अपूर्ण आहे का हे बघा. जर अपूर्ण कुठली माहिती असेल, तुमचं आधार कार्ड लिंक नसेल, IFSC code चुकीचा असेल, नावामध्ये मिस्टेक असेल, मोबाईल नंबर लिंक नसेल, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर तपासून घ्या. मग तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तिकडे चौकशी करू शकता. जर काही कमतरता असतील तर ती त्यांच्याकडून पूर्ण केली जाईल. पण पैसे न येण्याचे कारणे काय आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि उपाय सुद्धा सांगितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.